नमस्कार, मी विकास मिरगण, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणाची. शिवसेना जिल्हा प्रमुख शिंदेच्या शिवसेनेचे संतोष भोईर यांच्या वाटेला आता काय मिळणार का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. पंधरा मार्च नंतर जे आहेत महामंडळ नियुक्त्या होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्याआधी काही ज्या बैठका आहेत त्या आता याच आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यामध्ये महायुतीच्या होणार आहेत. त्यामुळे संतोष भोईर यांनी गेल्या वेळेला सुद्धा महेंद्र थोरवेंचं चांगलं काम केलं, गेल्या विधानसभेला केलं, याही विधानसभेला केलं. मात्र त्यांच्या सिडको संचालक त्यांना काही मिळता मिळालं नाही, त्यांचं नाव आलं होतं, मग भांडणामध्ये सगळं तो भांडणा संघर्ष होता. आता यावेळेला कुठे तर संतोष भोईरांचं पुनर्वसन होणार की नाही असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. कारण जिल्हा प्रमुख होते, आमदारकीचे दावेदार होते, मात्र त्यांनी महेंद्र थोरवेंना प्रामाणिकपणे गेल्या निवडणुकीत मदत केली, यावेळेला स्वतःकडे धुरा सांभाळून घेतले. जेव्हा जेव्हा महेंद्र थोरवेंना आरोप होतात त्यावेळेला जिल्हा प्रमुख म्हणून संतोष भोईर विरोधकांना अर्थात घारेंना ते घेरण्याची तयारी सुरू करतात. अशा वेळेला संतोष भोईरांचं कुठेतरी पुनर्वसन झालं गेलं पाहिजे या दृष्टीने जे आहे ती चर्चा होताना दिसून येते. त्यामुळे भोईरांना नेमकी काय मिळणं हाही खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरे जे माजी आमदार भाजपचे नेते सुरेश लाड यांच्या पदरात नेमकी काय पडणार, त्यांनी सुद्धा महेंद्र थोरवेंना मदत केलेली आहे. त्यामुळे भाजपकडून जसं धारप म्हटले होते आम्हाला विधान परिषद द्या, आता महामंडळाचे नियुक्ती होत आहेत, रवींद्र चव्हाण प्रदेश अध्यक्ष होत आहेत, त्यामुळे सुरेश लाडांना आता परत एकदा राजकीय जिवंत करायचं असेल तर त्यांच्या वाटेला काय येणार हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण सुरेश लाडांची राजकारणामध्ये बऱ्यापैकी ताकद आहे. आता ते चव्हाणांनी त्यांना आणलं होतं, त्यामुळे चव्हाण आता प्रदेशाध्यक्ष होत आहेत, स्वतः ते नेते आहेत. त्यामुळे संपूर्ण जर आपण बघितलं तर त्यामुळे रवींद्र चव्हाण कशा पद्धतीने सुरेश लाडांचं राजकीय पुनर्वसन करतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच संतोष भोईरांचं महेंद्र थोरवे किती पुनर्वसन करतायत, कारण भरत गोगावले सुद्धा आता पालकमंत्री होत आहेत. त्यामुळे आता ज्या नियुक्ती आहेत त्या आता सगळ्या अंतिम टप्प्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये होतील. एक एक टप्पा जो आहे तो सुरू होतील. जिल्हा नियोजनावर बैठकाचं नियोजन सुरू होईल, त्याच्यामध्ये जे आहे सदस्य घेतले जातील. गेल्या वेळी भाई गायकर होते, असे सगळे जे घेण्याचं काम जे आहे ते पुन्हा एकदा सुरू होईल. त्यामुळे कर्जत तालुक्यातून शिवसेनेतून संतोष भोईरांचं काय पुनर्वसन होणार का, भाजपाकडून सुरेश लाडांचं काय पुनर्वसन होणार का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.